जोरदार राडा झाला. आज राजकोट किल्ल्यावर सत्ताधारी गेले आणि विरोधकही पोहोचले. दोन्ही बाजूने आमने सामने आल्यानंतर जोरदार राडा झालाय. पाहूया.
दुपारी बारा वाजता सर्वात आधी नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे समर्थक राजकोट किल्ल्यावर दाखल झाले आणि सुरू झाली घोषणाबाजी. दुपारी बारा वाजून दहा मिनिटे राणेंच्या पाठोपाठ शिवसेना आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील आणि शिवसेनेचे आमदार वैभव नाईक आणि त्यांचे समर्थक हे देखील राजकोट किल्ल्यावर पोहोचले. आदित्य ठाकरे थेट किल्ल्यावर पुढच्या बाजूस गेले आणि ठाकरेंनी शिवरायांच्या कोसळलेल्या स्मारकाला वंदन केलं. हे सगळं होत असताना नारायण राणे आणि त्यांच्या समर्थकांना पोलिसांनी किल्ल्यावर जाण्यापासून रोखलं आणि त्यामुळे राणेंच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारला.
ते आमच्या अंगावर आले, आम्हाला शिव्या घातल्या. त्या शिवसेना उबाठावाल्यांनी शिव्या घातल्या. हो, झाली घटना ही बरोबर आहे. समोर आले ना, अंगावर आले ते ते लोकच. हा, तो वैभव नाईक वगैरे सगळे.
दुपारी सव्वा बारा वाजता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते राजकोट किल्ल्यावर आले आणि त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार घोषणाबाजी सुरू झाली आणि काही कळायच्या आत कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीही सुरू झाली. दुपारी साडेबारा वाजता आदित्य ठाकरेंना पाहून नारायण राणे संतापले आणि त्यांनी पोलिसांना जाब विचारला. इतकंच नव्हे तर नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच विरोधक आंदोलकांना मारून टाकण्याची धमकी दिली.
पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार.
दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटे किल्ल्यावर दाखल झाल्यानंतर आदित्य ठाकरेंनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला.
ऐका ऐका, मला वाटतं इथे बोलण्यासारखे शब्दच नाही आहेत, कारण आल्यानंतर ह्या मूर्तीमध्ये, ह्या पुतळ्यामध्ये भाजपवाले चोरी करू शकतात आणि भ्रष्टाचार करू शकतात, हे आमच्या बाहेर आहे, तरी देखील त्यांनी करून दाखवलेलं आहे. जशी घटना घडली काल परवाकडेच आमचं आम्ही पाहत होतो, हे व्हायलाच नको पाहिजे होतं जे झालेलं आहे.
दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे. दुसरीकडे पोलीस नारायण राणे यांना समजावण्याचा प्रयत्न करत होते. राणे यांना बाहेर पडण्याची विनंती करत होते, पण राणेंनी पोलिसांचाच समाचार घेतला आणि आधी आदित्य ठाकरेंना बाहेर काढण्याची मागणी केली.
तुम्ही त्याला विचारा आणि त्याला बाहेर काढा. मला सांगायचं नाही, मी तुम्हाला टाइम देऊन आलो होतो, आम्ही अगोदर आलो होतो.
दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटे. नारायण राणे ऐकत नसल्यानं पोलिसांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना बाहेर पडण्याची विनंती केली, पण आमदार वैभव नाईक यांनी आम्ही बाहेर पडणार नाही अशी ठाम भूमिका घेतली.
त्यांना कळलंय हा हे कुठे भ्रष्टाचार झालाय आणि त्यामध्ये आपण हे झालोय, त्यामुळे असं वातावरण करताय.
पुढे काय?
आमची ताकद आहे, आम्ही ताकद दाखवणार आहोत. पाच मिनिटात पोलिसांनी नाही खाली केली, होऊन जाऊन दे काय ते. शिवसेना स्टाईलने आम्ही रस्त्यावरचे आहोत.
दुपारी एक वाजता दोन्ही बाजूचे नेते हटत नव्हते, कार्यकर्ते घोषणाबाजी करत होते. त्याचवेळी आदित्य ठाकरेंनी किल्ल्यावरच छोटेखानी पत्रकार परिषद घेतली आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना सवाल विचारले.
आणि जर महाराष्ट्रात काही घडलं तर देवेंद्र फडणवीस याला जबाबदार राहतील. आता आपलं काही नाही विचारलं, सांगितलं की नीट चाललं ना, ठीक चाललं ना, आणि किती भ्रष्टाचार झाला जरा बघून या, कारण देशाला दाखवायचं आहे भाजप किती भ्रष्टाचारी आहे. बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनता पक्ष झालेला आहे.
दुपारी एक वाजून दहा मिनिटे. दोन्ही गटातल्या कार्यकर्त्यांमधला तणाव निवळण्याचा प्रयत्न जयंत पाटील यांनी सुरू केला. जयंत पाटील यांनी राणे पिता पुत्रांशीही चर्चा केली.
हटायची गरज नाही, आम्ही जातोय, आम्ही जातो ना, काय साहेब, आम्ही जातो ना, आम्ही जातो.
दुपारी एक वाजून वीस मिनिटे. पण जयंत पाटलांच्या आवाहनानंतरही राणे समर्थक आणि ठाकरे समर्थकांमध्ये पुन्हा एकदा धुमश्चक्री सुरू झाली.
परिस्थिती तर अशी तयार झाली. गेले वैभव नाईक तिकडे भांडायला गेले आणि जयंत पाटील त्यांना खेचतायत.
पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचे प्रयत्न सुरू झाले. या झटापटीत काही कार्यकर्ते जखमी झाले तर काही पोलीसही जखमी झाले.
अहो जाऊ द्या ना, महिला आहेत ना. महिला सोडा ना झेंडा.
झेंडा सोडा ना, काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही.
माझे आमदार सांगत नाही तोपर्यंत मी नाही सोडूच आहे.
कोण? वैभव नाईक
वैभव नाईक नाही सोडूच आहे, नाही सोडूच आहे झेंडो. कोणाची कोणाची जबरदस्ती नाही सहन करूच आहे, नाही करूच आहे सहन.
ते यांचे समर्थक पण आले. अरे तिथं परिस्थिती बघा ना, काय सांगतात झेंडा.
मग तिथे काय करतायत बघा ना, कसे तिला लोळून लोळून मारतायत तिला पोलीस आहेत.
बाई सोड ना झेंडा.
नाही सोडणार, नाही सोडणार. झेंडा झेंडा भगवा ना, काय प्रॉब्लेम आहे?
दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटे. अखेर पोलिसांची अतिरिक्त कुमक राजकोट किल्ल्यावर दाखल झाली.
दुपारी दीड वाजता अखेर सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख राजकोट किल्ल्यावर पोहोचले आणि त्यांनी आदित्य ठाकरेंना किल्ल्यावरून बाहेर पडण्याची विनंती केली.
अभी बात हटना चाहिए क्योंकि क्योंकि काफी देर हो गया है, लोग भड़क सकते हैं और ये खूब पवित्र जगह है, इसको
पवित्र जागा आहे, त्याचं पावित्र्य पाळा असं
हम उनसे भी संपर्क में बात बढ़े ना.
दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटे अखेर पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आदित्य ठाकरे आणि त्यांचे समर्थक राजकोट किल्ल्यावरून बाहेर पडले. विशेष म्हणजे त्याचवेळी नारायण राणे आणि त्यांचे समर्थक हे किल्ल्यावरच उपस्थित होते.
गेटवर अफजल खानाचे पण कार्यकर्ते होते.
निघणार तुम्ही, जाणार होता?
शंभर टक्के योग्य मार्गानेच जाणार.
योग्य मार्गाने जाणार म्हणतात ते तिकडे.
सुमारे दीड तास दीड तास शिवरायांच्या राजकोट किल्ल्यावर सत्ताधारी आणि विरोधकांचा हलकल्लोळ सुरू होता, जो शिवरायांच्या महाराष्ट्रात अजिबात अपेक्षित नव्हता. Rahul Kulkarni, N D T V Marathi. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Malvan.